हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॅट लॉस करायचा आहे, डिलिव्हरी नंतर तुमचं खूप पोट सुटलेलं आहे, वजन कमी होत नाहीये, तर फ्रेंड्स त्यासाठी आज मी तुम्हाला इथे ना 10 मिनिटं कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज दाखवणार आहे. त्या एक्सरसाइजच्या ना तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत. एक्सरसाइजच्या अगोदर वॉर्मअप करून घ्या आणि त्यानंतर प्रत्येक एक्सरसाइजचे ना तुम्हाला 3-3 असे करून सेट मारायचे आहेत. नवीनच असाल तर काय करा, फक्त 10-10चं काउंटिंग करून 3 सेट मारा जर सुरुवातीलाच एक्सरसाइज करताय तर. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला पूर्ण 3-3 सेट मारून घ्यायचे आहेत. आणि बघा, ह्या सगळ्या एक्सरसाइज केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये 8 दिवसातच फरक दिसणार आहे. पूर्ण बॉडी तुम्हाला हलकी हलकी वाटणार आहे. स्वतःच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवा, पोषणमध्ये घ्या, जास्त कॅलरीज तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. यामध्ये प्रोटीन जास्त ॲड करा, फायबर म्हणजे तुम्हाला जास्त करून सॅलड किंवा काकडी, गाजर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याचा समावेश करू शकता. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जास्त बाहेरचं ऑइली खायचं नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 किंवा 4 लिटर हे पाणी प्या. बघा तुमचं वजन हे नक्की कमी होईल. आणि शक्यतो संध्याकाळचं जेवण हे लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. बघा, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यात ना तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करूया. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे तुम्हाला समोर ठेवायचे आहेत इंटरलॉक करून. इथे आपल्याला पाठीमागे ट्विस्ट करायचं. इथे आपण श्वास घेतला पाठीमागे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर काय करायचंय, थोडं अजून तुमच्या पायांमध्ये गॅप घ्या आणि तुम्हाला काय करायचंय, तुमचा डावा हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात 1, त्यानंतर उजवा हात कमरेवरती, डावा हात इथे साईड बेंड करायचा आपल्याला. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. फ्रेंड्स, सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत. मी तुम्हाला इथे 20-20 वेळा काउंट करून दाखवते. दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे आहेत. उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचे. 1, पुन्हा समोर यायचे, पुन्हा डाव्या हाताने उजव्या पायाला. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला आपल्या पायांमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, जेवढा आहे तेवढाच ठेवा. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही हात इथे सुरुवातीला कमरेवरती ठेवा, पाठीमागे बेंड करायचंय, थोडंसं हलकं करा, जास्त पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करू नका. पाठीमागे गेलो, 1, हात खाली टच केले मॅटला, पुन्हा वरती, 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. 3 सेट मारा फ्रेंड्स, बघा तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. जो काही तुमचा फॅट आहे ना तो नक्की कमी होणार आहे. सुरुवातीला नवीनच असाल तर काउंटिंग फ्रेंड्स कमी ठेवा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात पायांमध्ये तेवढंच गॅप ठेवलात तरीही चालेल, तेवढंच ठेवायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला इथे समोर ठेवायचे आहेत आणि इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला वाकायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे फ्रेंड्स. खूप छान आहेत एक्सरसाइज, नक्की करा. प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारा, बघा 8 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.